बांगडे आणि वाकट्यो, कलती वाकट्यो आहेत का.
आणि सुकट नाही तर काय लगेच मातली
पारा लगेच नाही आलं तर.
तर आज तर आज आम्ही घेऊन आलो बांगडं आणि वाकट्या.
याला.
मावशी चेक करतायत, ताजा आहेत का,
तो फोटो घेताय.
आत्ताच्याच आहेत. हे का मस्तपैकी ट्रॅव्हलर्स लागल्यात मुंबईकरांच्या गाड्या,
हे विकते तीन
माहिती काय मग
दिवाळीला आल्यात वाटतं.
मग तीन
ए बाग्या, हे कसं देतेस बांगरला?
बांगर तीन पन्नासचं
चार दे करून,
नाही बच्चा
काय किती बघ बघ काय म्हापायची
चार दे.
पावराच कोणत्या जन्मात
आणि
बघ बघ येडे.
येलं नाही तर
खाली आहेत बाग्या, पण तुम्ही बघत तर नाही वाटत. बाग्या खाली पण आहे.
नेऊन दे तो काय तुम्हाला दहा तरी पाचचा नाही आता तुम्ही ओराल आणि जाम या खारनाच्या दरीची बायको
चिकटी आहे, चिकटी आहे.
मस्त मोठ्या मोठ्या बांगड्या आहेत.
बांगर दे म्हणा, चार दे बा, चार दे.
घे तीन नाही चार नाही
भवानीच्या टायमावर कटकट कर.
ढोमका पण आणलीत, ढोमका, मांदेली, सुकट, लेपी पण आणल्यास आहे.
लेपी नाही ना रंग
काय
लेपी आणि बांगर
काय आलं?
चार नाही आहे तू चार पण काय चार
बाबा तो बघ पडला.
हम्म.
काय चार चार देतात पैसे मोठं बांगर. तू बाबा जाम बेकार आहे.
बस झाली. हो मी बेकार, तू पण मग बेकार नाही.
दिवस काय पिशवी नाही माशा इथला
पिशव्यांचं पाकिट आता मसल्या गेलं असतं तर आणलं असतं
नका तो
नका.
आपण जा आता मसले
मसल्या कोणाला?
मसले म्हणजे जाऊ ते दिवाळीला सामान व्हायचं आहे.
हो काय
नाही रे
मच्छी पाहिजे काय?
होय तर बाईसला होय तर घे काय
पण चार का तुला पाच मागता तीन तरी काय तुका नेहमी घेतो तुझ्याकडं हा?
नाही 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 चांगला आहे बांगर.
दे तुका बया म्हणून नुसतं भाव नाही मच्छी बया मग घ्या होतं पांढऱ्या बांधल्या घेतलं सुकीच घरी काय बोलायचं
पंचवीस रुपयाला एक तरी बांगडं नको द्यायला. हा, पंचवीस रुपयाला एक तरी नको, दोन तरी नको द्यायला.
दे दोन कसे मिळतील
पंचवीस रुपयाचं एक,
हो
हा.
पन्नास रुपयाचं तीन.
दे चार करून कशा कटकट नाही मी करीत दे बया आहे म्हणून नको बरं कटकट नाही करत.
पन्नास ते तीन
मोठं आहेत ना बांगरं, बारीक नाही आहेत.
नाही नाही ते मी परत नेन.
ये एकदे ते बाहेर काढून टाकून या बायका परत काय नेहमी परत नेशील
नाही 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 ते मी परत नेन नेन
<laughs>
काय नरू मावशी बरी आपली तू पण काय एक दे टाकून नको कटकट रोज रोज घेताय मच्छी तुझ्याकडनं काय पण घेते बांधेला दे बजे ते आई साहेब म्हणून नटकाय बय आले म्हणून पाच चार पाच जण आम्हाला हवासा काय नाही पडत खातं वाशी बसून दे
तुम्हाला रोज रोज नाही नाही तीनच तीनच नाही म्हणलं मी तीनच तीन देन मी. बाबू तू घेऊन पाटला अशी
या हानू मी.
नेहमी नाही घेते.
नाही नाही चार नाही तीन दे.
कटकट नको करू तू.
नाही चार नाही तीन.
एक बारका दे टाकून तुझ्या दे तुझ्याकडे.
नाही तीनच दे. नाही तीनच दे. नाही नाही तीनच दे.
ग बारीक देस नको चपट दे.
नाही बारीक नाही बारीक नाही बारीक नाही मोठं सात नाही मग बदलावून घेतो.
दे दे दे. अगं नरम आहे. नको नरू मावशी दे ना काय तीन तरी पन्नास रुपयाची.
नाही तीनच.
एक दे रे मावशी.
नाही नाही नाही.
दे एक तरी बघी तरी दे बाई.
हा
नाही बघी दे.
या मना घेऊ लागेल आता
हा बाई काय
बघी दे बघी.
ढोमा.
बघी दे आई नरू मावशी धर मग. बघी दे ना धक टाकून दे.
काय होय?
बघी दे ते पैसे
हो
काय नरू मावशी नवरा म्हणाल नवरा म्हणाल काय म्हणत घेतले तू तू बरोबर तर मारून शिवरा आली.
काय आता चाप एकदम छन छन बघ खोलून बघ गावरी.
आता काय बेबी मावशीची नात आले ना,
पन्नास तीन पन्नास तीन पन्नास पन्नास तीन
किती घेऊ?
जार जार आहेत.
एक माणूस पन्नास ना
तशी हुशार आहेस तर पैसे जात आहे तुला.
हा मग
आता त्या पोरीला पाठवशील तू.
पोरगी आले ना.
मग काय करणार तुम्ही माझं दुसरी संध्या तुम्ही काय नाही केली
आता त्या पोरीला जायचं.
माझा सुका बाबा या ते आमचे बाबा
हम्म चल मी आणतोय.
आता घालताय मग घालताय काय घालताय तुझा?
अगं सुकात मांडीला दोन्ही मांडीला घ्या
हं?
मांडीला घ्या मांडीला.
डोमी बारीक आहे नाही? तू काय घेतेस?
मी मांदेला घेत जा मला भावरा पण घेईल हे ना उभ्या घरात द्या का
जाई.
त्या
हा व्हिडिओ कर आता.
नाही नाही मोठे नाही
तो तो दे तो दे. हा दे मला जा नको का काही नरदा अशी काय करतं ग? आता तो बोलला मला नको.
नाही
हा बघ ही झाला बघ.
<laughs> एवढी मच्छी घेताव
मी मी तुझा परवीत नाही, तुझा परवीत नाही, मला परवून नको तुझा. तसंच आहे आई बापूस एकच. तो पोट नको गेली ना तर मला पण पोट जाईल.
जाऊ दे.
मावशी, एवढं बांगरं घेताव खाताव तरी काय पूर्ण सगळं?
कसं पूर्ण म्हणजे हा टाकतो आम्ही, हा नाही घेत. हे नाही डोकं घेत नाही आम्ही.
हं, डोकुल टाकूनच द्यायचं डायरेक्ट.
डोकं टाकून देता, आता टाकून देता आणि घाण टाकून येत आहे.
हां,
शेण घेऊन येत आहे.
दिवाळीची साफसफाई झाली असेल. आपल्या गावाकडची दिवाळी म्हणजे भात जोरणी, भात कापणी.
<laughs> काय करताव? कोयता पाजवताव.
आम्ही रोज व्हिडिओ बघतो.
Thank you thank you.
माझा बाबू बघत असतो फिश फिश करत.
हो काय?
बाबू सुकटीची द्या
होय ना नरगा.
पैसे सुटा.
पाव किलो मन ढोम्या घेता ढोम्या घेता किती
पैसे सुटे, पैसे सुटे.
पाचशे.
नाही एकच द्या.
बघ त्या कपाटात ना आणून बघ त्या डब्यात आहेत बघ.
उभा तू पुढे
नाही बाई, एक दे. नाही, एक दे मला, एक असं बारीक नाही हा.
नाही नाही बाय नाही बा.
मामा शुभ दीपावली.
कोण आहे?
नाही इथे नसतं बघा. हो का?
काय काय इकडे वरती असतात ना.
हा दिसतोय ना साईडला तो काटा आणि डायरेक्ट मध्ये असतो.
हा हा काटा ना डायरेक्ट मध्ये असतो ना.
जास्त नसतात काटे. हम्म.
हा मग ठीक आहे.
हे ना
बांगड बांगड वागते बांगड.
हे ना ते नाही, ते वाले आपले वाले.
हा तेच हा
हा इथला, हा इथं काटा आहे आणि यामध्ये एक काटा असा तो.
हा मालवणी बांगडा, तो दुसरा असतो ना.
माहिती तेलकट पाहिजे.
तेलकटच आहे ते.
तेलकट बांगडा बोलतो तो, आपण गेलो तो.
हम्म, तो वेगळा आहे. हा वेगळा आहे.
हम्म.
नाही नाही ते तसंच आहे, तेलकटच आहे.
पण हा मोठा झालाय.
नाही, तो एक मध्ये काटा असतो तो आहे का?
दर
हा.
ये ते तुझ्या कामाचे नाही ते.
हम्म.
अरे विचू.
ह्याचं नाव काय? हा
आम्ही रोज बघतो दुपारची तिकडे मुंबईला.
<laughs>
काय ना
गौरेश.
गौरेश. दिवाळीची सुट्टी पडली ना आता, तर बरेचसे मुंबईकर पण आलेला भेटतात
सुकट मांडीला डोम्या ओ भागाबाय काय घेतो ना देताव
दिवाळीच्या सुट्ट्याला. आजीची साफसफाई चालली वाटतं दिवाळीची. बरंचसं
या गो सुकट डोमे मांडीला.
आहेत ना, एक मस्त नजारा आहे ते का. आपल्या खाडीवर थोडीशी नजर मारूया. एकदम शांत खाडी आहे, अजिबात वादळ वारू नाही. भात झोरावची तयारी आणि मंदाच पेंडावर मस्तपैकी सुकट सुकत घातले. <laughs> इकडे पोरांची किलबिल ऐकाव येते. दिवाळीची सुट्टी पडले, मस्त दिवसभर खेळत राहणार. बरे आहात ना? हे का
सुका ढोम्या मांडीला आम्ही ढोम्यांचा रसा चांगला होता.
नरमांस चांगला होता ना?
हो.
का मांदिलांचा चांगला होता?
नाही, चांगलं ह्यांचा पण चांगला होता. मांदिलांचा उडून कणकणी
हे काय, हा काय
लेप
चांगले असतात.
झालं.
एक एक बनवून खात राहायचा मग तसा. <laughs>
कोकलवादी
बघे आणि बांगरा आहे.
आणि तर बाया बघ कसं आहे.
उंडा म्हणा काय का नरम असं. आज बघ किती मस्त आणली.
नाही बघ, तुम्हाला दिली त्यात नाही जा पाहिजे तर लावून बघ. आई आज
हे काय बरकत आहे ना?
हो वर कधी बोलतायस काय बा?
चॉकलेट.
धारा बांधाय.
<laughs> ढोरा बांधाय की झोरा बांधाय?
बारा बांधा, धारा बांधाय.
हा, भार, भाताचं भार बांधाय. मामा घेऊन चाललं कुठेतरी.
कुठं काय म्हणजे
किती दिलं ये ना.
आता ते बघून आणते कसं काढतेस ते.
तीन ये रे ये रे ये पन्नास
हा हा.
तीन तीन
त्याचा जारा दे, हा नको म्हणा.
जारा नाही.
हो, एक दिवस कसं
नाही, तीन तीन दिले तुला दिले मी. ये रे, तीन तीन दिले मी.
एक जारा तर कार. हा हा
हा नाही, ते मुतारा दिले ना म्हणून माझं दिलं. तीन तीन दिले.
मस्कशी बरोबर पाच पाच पुरी आणतात वाट्यानं आता पैसे नाही.
तर सांग धान तीन
तीनच झाले ते.
तीनच
नाही काय त्यांचं काही मी करीत.
तीनच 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 नाही नाही ठेवा मग घ्या.
ताई ठेवा ग बाई, नुकसान धरा मग, नुकसान नुकसान घ्या.
लोकांना दिलं तसं झालं अंगात घालून
नुकसान
काय देऊ तुला?
मावशीने बग्या घेतल्या.
हा मग बांगडा खाशील?
तो चायनीज खायला जाईल.
तो नाही काय
काही ना काही दाल भात नाही येत. बाईची टोपी मस्त आहे पंख्यावाली.
हा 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 हा. सुकट बघा आई चांगली आहे.
गुडबेच आहे.
चांगली आहे ना?
हो, तिला सुकम चांगली होईल दे.
बघ्या.
मला पण द्यावी.
झाल्या ती.
ताटली आणते.
म्हणा तिला चांगलं दिलंस ना, मना वाईट देतेस.
तुला काय घेतास?
हे कोणाला नेतोस?
ते त्या बाईने घेतलं.
त्याने चिकन बनवलाय.
बांगडं वाचलं आहेत ना.
पन्नास रुपये द्या.
नको बनाचे काय करायचे आहे उद्या उपास.
ते मोठे होते ते त्याने उचललं होता.
हो, कसे बाईने घेतला ना?
याने ये घेते.
खाते का ही मच्छी?
ही नाही का?
नाही खात.
आम्ही दोघच. बारीक दिले मला.
द्या सुकट ताई.
तिने पण बारीक दिले मला.
त्या पन्नास रुपये हे बघ, एक मोठी आणि बारीक.
हे बाई बारीकच आहे.
ह्या बघ बारीक ह्या बघा.
दे. हे कशीच हे कसं घे दीपा.
बोला.
मोठा मोठा ना मासा, मोठा
बारशाचा खाऊ.
हा पोट
ना मासा पाहिजे तुम्हाला.
खारे खारे त्या दिवशी आणलेले.
कसं असतात ते
ही का आपण आपण कधी करता हो?
<laughs>
हो.
चार पाच
हे काय वाल आहेत ना?
ये वाल आणि मेंढ
वाल आणि
या हा करता
उंड.
हे उंड आहेत बारकं. <laughs>
पोराला काय जेवण खाऊन आणतोस का नाही?
आमच्या आमच्या काळात नंतर बनवतायत का नाही असं काय?
तुमच्या लोकून बालपण झाली मग बनवत बनवतात ना?
तुमच्या तुमच्यात बनवतात नरमा?
नाही
आमच्यात बारा दिवसांना असं नाही बनवत.
मग काय बनवतात?
मग काय
असं चिवडा बिवडा एक बिपर आम्ही नाही बनवत.
बरोबर हौसाने बनवायचं.
आम्ही नाही बनवत नाही.
आमचं पण असतं चिवरा बिरा सगळा. हे बघ बाबूला
मुठ
हा बघ आमचा, हा बघ
दिलाय बघ पेरा,
मुटके बनवतात ते आपल्या इकडं.
बारा दिवसांनी करता.
हा ते
पन्ना ना पाचवीला
पाचवी असते वाटते.
हम्म
पाच.
पाचवीला बनवतो मुटक्या.
मुठ्या घुगऱ्या.
पर हे हौसन बनवायचं आपलं.
हम्म
आमच्या नाही बनवत.
बाबू घे काय त्यात.
प्रत्येकाची वेगळी पद्धत.
हो.
आमचे लोकांचे हो पण.
थांब रे, टी शर्ट बघू दे तुझा टी शर्ट. माझा कोकण जगात भारी. या वर्षी टी शर्ट. हम्म गावाला गाव पण देणार आहे शेण.
इकडे दे आधी.
बा तो घे तो घे तो घे.
ए उठ ब- बघ आधी, ब- पाण्यात जातेस ना.
बाबूचा बारसा आहे.
हो. बाय आहे बाय, बाबू नाही.
बाय आहे काय?
हो. हो, बे झाला बाबू बोललास तो. तर बदलला तर बदलला लगेच. देवाने बदलला तर बदलला लगेच. नाही
थांबा हे.
अरे व्हिडिओ बंद केले.
आज मस्तपैकी बारसा होता. बारसा निमित्ताने या वातावरण घरात आईने पण पाकिट भरलंय. मस्तपैकी या घरात जेवणाची सुविधा केलेली आहे. इकडं बारसाचा कार्यक्रम झाला. आता जाऊया जेवला. विठ्ठल दादानी जेवायला पण सांगलंय.
जेवायचा जेवतय.
हे बारशाचं जेवण. तर विकून झायला आणि मग गेलेलो बारसाशी. बारसाशी जेवण वगैरे केला आणि देखला तुम्ही आपल्या छोट्याशा गावात कैसा बारसा केला जातं. आपल्या कोकणांच्या गावांचा बारसा. नाव ठेवला अश्वी. नाव पण मस्त आहे ना आहे अश्वी.
हा अश्विनी
<laughs> अश्वी फक्त. तर वरलच्या गावात ना आता निघता चाललो आता घरी.
घरी.
अडीच वाजावला आल्या दुपारचं. अडीच वाजता पोचलो गावात. आता थोड्या वेळाने जाऊ जाय मसा मसल्याला दिवे दिवाल्याचे खरेदी करावं. आईच्या सोबत जाऊचं आहे. लोहित आता सांग
आव तो आहे ना, ती बायको आहे, ती भरलेली असेल.
कंची आहे
ही बाय ही बायको आहे आणि ती बा
जवळशी दाखव, येत दिसलाच नाही तुझं बोट.
आणि ही बा ही बायको आहे आणि ही ही भरलेली असतील खेकडी.
हां अच्छा, बायको कशी काय ओळखायची त्या सांग चल.
ही ब ही इकडची बायको ओळखायची.
हां
ही ब अशी ओळखायची बायको.
हम्म शाबास. तर पाठीमागा कवटा होता ते त्यावर्षी ऐकावची बायको. तर आईच्या सोबत आले मसल्यात आणि मसल्यांची संध्याकाळ.
हेल्दी अँड फ्रेश मैदा, मैदा घेतलाय आईने.
तुम्ही आज आणून आजच लावायचा मला.
शंकरपाल्यो, करजो, ऐसा काही नाही काही दिवाळ्याचा फराल बनवासाठी. चिवडा आणि बेवडा. ही किराणा मालच्या दुकानांची पूर्ण लाईन आहे, एक गल्ली आहे. मसल्याच्या मच्छी मार्केटच्या जवळच आहे. त्यातनं तर राजवंश किराणा मालचे व्यापारी ह्याचा दुकान आहे या. त्यातनं ऐकावं आपण किराणा मालचा सामान घेते. <laughs> बाबू शेठ, इथून कधी पण आमची आई सामान नेते, बरोबर ना?
बरोबर बरोबर. आईचंच दुकान आहे ते, आईचा खास दुकान आहे.
हा, मस्त किराणा मालचे सगळे साबण, तेल, बरेचसे धान्य, मसाले.
व्हिडिओच काढ ना पूर्ण. मिरची वगैरे, काश्मीरी, बॅडगी, संकेतरी.
हम्म, काय काय आहे तुमच्या दुकानात सांगून पूर्ण व्हिडिओ एक तासाची व्हिडिओ होईल. हे सगळं मिरच्या पण आहेत, मिरच्या, तंबाखू आहे. अं,
तंबाखू ऍड नको करू, तंबाखू ऍड नको करू, तंबाखूवर बंदी आहे.
इकडे ते काय, इकडे लसूण, बटाटे, कांद, नारळ पण आहेत.
आई दुसरा काय बोललं?
अंगाला लावायचं, अंगाला लावायचं साबण, कपडा धुवायचं साबण, सगळ्या प्रकारचे साबण, फेस पावडर.
तू वरती साबण आहे टिटोल ते कसा नाही डिटॉल बारीक नको, मोठं वाला पाहिजे.
इकडं खावाची बरणी, तलावचं पापड,
मोठा एकशे पंच्याण्णव ला मोठा गट्टा आहे, चालेल ना?
पापड पण आहेत.
चाल नको.
हे दिवाळी फराल बनवायला, चिवडा बनवायला पवा पण घेतल्यात.
नको शेंगदाणा
आणि आपल्या शेटजींची खास गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, आई आईसारखा जर कोण सामान्य माणूस असेल ना तर त्याला एकदम समजावून सांगणार.
बरोबर आहे,
हा,
सांगायलाच पाहिजे.
हिसाब किताब एकदम, वस्तूचा वापर कसा होतो ते पण.
आई वेलची झाली, अं, ते ह्याच्यात भाजकी डाल येते चण्याची, ती नको ह्याच्यात टाकायला चिवड्यामध्ये.
नको, पिशवी नसेल ना तुम्हाला वेळा लागेल.
होय ना, ठीक आहे, करू.
मसा नगरपंचायत मसाच्या समोरच समोरच एकदम श्री आशापुरी नोवेल्टी आहे. त्यातनं आम्ही कलर घेत आहोत रांगोळी पाडावसाठी. बाकी दिवाळीचा सगळा सामान आहे, तर कंदील, लाइटिंग, डेकोरेशन. त्याच दुकानात आम्ही दिवं पण घेतले होते का. तर मसल्यांची पण सगळी खरेदी वगैरे करून आम्ही आता चाललो गावात गाडी घेऊन. ब्रिजवर थोपले, ब्रिजवर देखा तर मस्तपैकी झाला पाला होता. आणि इकडे संध्याकाळचं सूर्यदेव पण मस्त दिसते.
आईने आयल्या आयल्या मस्तपैकी तुळशीत आणि घराच्या समोर एक उमतारत दिवो लावलो.